नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने अंगारकी चतुर्थी विशेष उकडीचे मोदक. हे उकडीचे मोदक मी साचा वापरून बनवणार आहे, त्यामुळे अजिबात खटपट न करता हे अगदी झटपट असे उकडीचे मोदक तयार होतात. शिवाय यामध्ये जे मी सारण वापरले आहे ते अगदी पाच मिनिटात झटपट तयार होते. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण मोदकाच्या आतील सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यात आपण एक चमचा खसखस घालूया. खसखस तुपात परतून घेत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, नाहीतर खसखस पटकन करपण्याची शक्यता असते, ही काळजी जरूर घ्यावी. आता खसखस परतून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घालूया आणि गॅस मंद करूनच गूळ अगदी व्यवस्थित वितळून घेऊया. इथे गूळ आपण फक्त वितळून घेणार आहोत, अजिबात त्याचा पाक करायचा नाही. पाहू शकता गूळ वितळण्यास सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित गूळ वितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये दोन वाट्या आपण डेसिकेटेड कोकोनट घालूया. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे, तुम्ही ओल्या नारळाचा चवही वापरू शकता. आता गॅस मंद करूनच आपण गुळामध्ये जे खोबरे आपण घातले आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि एकसारखे करून घेऊया. पाहू शकता गुळाबरोबर खोबरे अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे. अशा प्रकारे दाबून दाबून खोबरे गुळाबरोबर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता त्यात आपण स्वादासाठी एक चमचा वेलची जायफळ पूड घालूया आणि त्याबरोबरच चिमूटभर मीठही घालूया. त्यामुळे कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव द्विगुणित अशी होते, म्हणून मी इथे वापरत आहे. जर तुम्हाला वापरायची असेल तर वापरा, नाही वापरले तरी चालेल. पुन्हा सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर अशा प्रकारे अगदी सारण पूर्णपणे तयार झाले आहे. इथे पाण्याचा अंश अजिबात नाही आहे, त्यामुळे हे सारण साधारणतः दहा ते पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही, आरामात टिकते. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. अशा प्रकारे अगदी सारण व्यवस्थितपणे तयार करून घ्यायचे आहे. आता लगेचच आपण मोदकासाठी उकड तयार करून घेऊया.
आता उकड काढण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालूया, त्याबरोबरच पाव वाटी दूध घालूया. दुधामुळे जे मोदकाची पारी आहे ती मऊसूत राहते, म्हणून इथे मी दुधाचा वापर केला आहे. तुम्ही फुल पाण्याचाही वापर करू शकता. आता त्यात आपण दोन छोटे चमचे तूप घालूया आणि दूध पाण्याच्या मिश्रणात तूपही अगदी अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. हे करत असताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि सतत दूध पाण्याचे मिश्रण एकजीव करत राहायचे आहे. तूप पूर्णपणे दूध पाण्याच्या मिश्रणात एकजीव होईस्तोवर अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे. पाहू शकता दूध पाण्याच्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आली आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण जे तांदळाचे पीठ इथे मी रोजच्या वापरातील घेतले आहे त्यामध्ये थोडेसे मीठ अशा प्रकारे अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर पाहू शकता दूध पाण्याच्या मिश्रणाला अगदी व्यवस्थित उकळी आली आहे. अशा प्रकारे दूध पाण्याचे मिश्रण अगदी व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपण जे तांदळाचे पीठ मिठाबरोबर एकजीव करून घेतले होते ते त्यामध्ये अशा प्रकारे थोडे थोडे करून घालूया आणि व्यवस्थित पाण्याबरोबर एकजीव करून घेऊया. पाहू शकता मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव झाले आहे, म्हणजेच उकड अगदी व्यवस्थितपणे तयार झाली आहे. आता ह्या मिश्रणाला वाफ येऊ द्यावी यासाठी कढईवर मी झाकण ठेवणार आहे आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटे उकड व्यवस्थित वाफवून घेणार आहे. हे करत असताना गॅस बंद करायचा आहे आणि कढईवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे एक वाफ येऊ द्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता उकड पूर्णपणे तयार झाली आहे. लगेचच ती आपण एका परातीत काढून घेऊया. अजून ही उकड फारच गरम आहे, त्यामुळे इथे मी ग्लासचा वापर करत आहे. तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. अशा प्रकारे उकडीतल्या गुठळ्या असतात त्या अगदी व्यवस्थितपणे मोडून घ्यायच्या आहेत. नंतर जेव्हा हाताला सोसेल इतपत उकड तयार झाली की लगेचच थोडे थोडे पाणी लावून अगदी मऊसूत साधारणतः चार ते पाच मिनिटे उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे. त्यामुळे मोदक अजिबात तुटत नाही आणि परफेक्ट असे तयार होतात.
साधारणतः चार ते पाच मिनिटानंतर आपण पाहू शकता
उकड अगदी व्यवस्थितपणे मी तयार करून घेतली आहे. आता त्यावर झाकण ठेवूया, कारण ही उकड थंड हो झाल्यावर कडक होण्याची शक्यता असते. उकड थोडीशी कोमट असतानाच त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये उकडीचे गोळे तयार करून घेऊ शकता. पाहू शकता किती परफेक्ट उकड तयार झाली आहे, अजिबात हाताला चिकटत नाही आहे. अशा प्रकारेच सर्व गोळे आपण तयार करून घेऊया. सर्व गोळे व्यवस्थितपणे तयार करून घेतल्यावर मोदक उकडून घेण्यासाठी इथे मी भांड्यात पाणी तापत ठेवले आहे.
आता गॅस मिडियम ठेवून पाणी अगदी व्यवस्थित तापवून घेऊया.
इथे मी साचा घेतला आहे. आता त्यात आपण तूप लावून अशा प्रकारे गोळा घालूया आणि वरून झाकण लावून अशा प्रकारे दाबून घेऊया. म्हणजे अगदी मोदकाच्या शिरा जशा असतात
तसाच अगदी शेप इथे उकडला आला आहे. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार सारण भरूया आणि त्याच्या कडा अशा प्रकारे एकत्र करून मोदकाचा आकार देऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व राहिलेले मोदकही मी साच्यामध्ये व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व मोदक तयार करून घेतल्यावर इथे मी जे पाणी तापत ठेवलेले भांडे आहे त्यामध्ये प्लेट ठेवली आहे. त्याला ब्रशने अशा प्रकारे तुपाने ग्रीस करून घेऊया, कारण आपण प्लेटमध्ये जे मोदक तयार करून घेतले होते ते त्यामध्ये ठेवणार आहोत.
त्यानंतर पाण्यामध्ये मोदक अशा प्रकारे भिजवून नंतर प्लेटमध्ये अशा प्रकारे ठेवूया. अशाच प्रकारे सर्व मोदक थोडे थोडे अंतर ठेवून अगदी व्यवस्थितपणे प्लेटमध्ये ठेवून देऊया. त्यानंतर मोदक आकर्षक दिसावा यासाठी इथे मी मोदकाच्या टोकाला केशर लावत आहे. जर असेल तर वापरा, नाही वापरले तरी चालेल. अशाच प्रकारे सर्व मोदकांना केशर व्यवस्थित लावून घेतल्यावर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भांड्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे मोदक अगदी व्यवस्थित वाफवून घेऊया.
साधारणतः पंधरा मिनिटानंतर अशा प्रकारे भांड्यावरील झाकण काढून पाहूया. अशा प्रकारे पाहू शकता बोटाला अगदी चिकटत नाही आहे, म्हणजे अगदी मोदक व्यवस्थितपणे तयार झाले आहेत. लगेचच गरमागरम मोदक सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाले उकडीचे मोदक, तेही काही मिनिटात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या गणेश चतुर्थीला उकडीचे मोदक बनवून पहा आणि श्री गणेशाचरणी अर्पण करून नंतर त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.